स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी गोव्यातील नागरिकांच्या कल्याण आणि विकासासाठी सरकारची वचनबद्धता पुन्हा अधोरेखित केली त्यांनी घरांचं नियमितीकरण नूतनीकरण परवानग्या सुलभ करणं तसंच माझ घर योजना विस्तार वन अधिकार कायद्यांतर्गत लाभविस्तार आणि दैनंदिन वेतनधारकांना तात्पुरता दर्जा देणं अशा महत्वाच्या सुधारणा जाहीर केल्या कुणबी विलेज प्रकल्प त्या येतात महिन्या आणि सांग्यासारखिल्या ग्रामीण भागातल्या आम्ही म्हणटा तशें आमच्या कुणबी ह्या संस्कृतीक आम्ही पुरातन परत एकदा हाडपाचो प्रयत्न आमच्या सरकारात केला बी ग्रामीण व्हडली संद ही उपलब्ध जातली डबल इंजिन सरकाराच्या कार्यकाळात आम्ही फार्मगुडी हांगासर आशिल्लो छत्रपती शिवाजी महाराजांचा फोर्ट व डिजिटल संग्रहालय रुपात पर्यटन नकाशाचेर नकाशा हाडपाचें एक पावल पाऊल घेतलां थोड्याच दिसांच्या भीतर ह्याय प्रकल्पचा फाउंडेशन स्टोन आम्ही घालपास पळतात की आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डॅव्हलपमेंटच्या बाबतीत पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशीप हच्या माध्यमातल्या राज्यात विविध प्रकल्प आम्ही नव्यानं सुरू करत तातूत जुंता हाऊस बिल्डिंग असतली सर्किट हाऊस अस प्रशासन स्तंभ असतो गव्हर्मेंट क्वार्टर्स असतले किंवा वास्को बस स्टँड असतं सर्किट आपले कन्व्हेशन सेंटर असतं असे विविध प्रकल्प जेणेकरून राज्याच्या विकासात भर घालपी आणि बऱ्यातले बरे इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करपाचे प्रकल्प आम्ही हातात घेतल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नात डबल इंजिनचा इम्पॅक्ट आमका सगळ्या जणांना अणभवपाक मेळटा ह्याच हातूंतल्यान आम्ही पळयता की आम्ही वेगवेगळ्यो वेगवेगळ्यो गजाली जो ह्या ज्यो करत आम्ही आम्ही हे सगळे सांगता असताना म्हणजे प्रत्येक आम्ही प्रत्येक मनशापर्यंत आमचं सरकार वरता असताना त्याचे प्रश्न सुटावे कसे जाऊचे हे सातत्यात आम्ही नुकतेच पळयल्या आम्ही त्या खातीरच माझे घर ही योजना ही चालीक लायता असताना प्रत्येक गोयकाराचे घर जो सामान्य मनीस गेली साठ वर्सां आपले घर हे माझ्या नावार जाचे आपले घर हे माझे असं हाज्या खातीर तळमळटालो म्हणून तर माझ्या सरकारान घर दुरुस्ती करपाचो परवानो तीन दिसाच्या भितर दिवपाचो थारायला आणि जर तीन दिसाच्या भितर मेळना आसत जाल्यार त्यांनी ग्राह्य धरचो होय आमच्या सरकारात ही योजना आखल्या एकाच घरात रावपी दोन फॅमिलीज आसतल्यो दोन भावंडां आसतल्यो तेका म्हणजे वेगवेगळो घर नंबर मिळचो आणि ही प्रक्रिया सुटसुटीत जावची पण पंधरा दिसांच्या ताका वेगळो नंबर दिवपाची प्रक्रिया आम्ही सुटसुटीत केल्या जेणेकरून तेका वेगळे इलेक्ट्रिसिटी आसतली वेगळे शौचालय असतले किंवा वेगळे वॉटर कनेक्शन आसतले हे मेळपा खातीर ते बरं ठरतले एकोणीशा बहात्तरच्या पहिली बांधलेली घरां आणि तो त्यांना हक्क मिळतो त्यांना सनद सर्टिफिकेट मेळची आणि आपले घर हे घर लिगल आसा हाजो आसपव पंचायत आणि तेका सर्टिफिकेट मेळपाची प्रक्रिया आम्ही सुटसुटीत करून तेका पंदरा दिसांच्या भितर ही सर्टिफिकेट मेळची हे आम्ही ठरलं गोवा लँड रेवेन्यू कोड 1968 सिक्स्टी एट ह्याच्या भीत दुरुस्ती हाटना सेक्शन थर्टी सेव्हन ए हातूतल्यान आम्ही म्हणतात की सरकारी जमिनीची जी आशिली आलवारा असतो मोकासो असतो लीज एरियेत असतो ग्रामीण भागात असतली सत्तरी सत्तरी धार धारबांदोड्या काणकोण केपे सांगे पेडण्यात दिवचले या भागात आशिली कितलीशी सरकारी जमनीतली घरां ही रेग्युलर करण्याची थारयता असताना सरकारात सेक्शन थर्टी ए इंट्रोड्यूस करता असतांना चारशी स्क्वेअर मिटर जागा ही त्यांना दिवपचे किंवा घर आणि घराभोवतीली एक दोन मिटर जागा ही त्यांना दिवची हे सरकारन ठरवून त्यांना स्वतःच्या मालकीचे घर करपाचोय संकल्प केला गोयभर कितलेशेच आमचे मूळ गोयकार हे सुद्धा कोमूनिजाच्या जागेत रावता आणि ही कोमूनिजाची जागा ही त्यांच्या नावार खातीर गोवा लेजिस्टलेटिव्ह डिप्लोमा ट्वेंटी सेवेंटी अमेंडमेंट बिल ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह हे हाडून आपल्या घराचं हक्क खातीर आमचं सरकार हे प्रयत्नरत असा आणि आस्त असा की कोमू पदाधिकारी हाका सहकार्य करतले करून की मूळ गोयकार आणि गेली चाळीस पासून हांगा रावपी समिस्त गोयकार ज्यांच्या कॉन्ट्रिब्युशनात ज्यांच्यानी सगळ्यांनी वाटा घेतला त्या सगळ्या जणांना सहकार्य करचे हे कोमूदात आणि संस्थां संस्थांकडे हांव मागता या बाबतीत कोणीच राजकारण सामान्य मनशाक आपल्या घरात घरपणान रावपाचो अधिकार हो प्रत्येकाक आसा तो दिवचो हे सगळ्यां सगळ्यांकडे आयच्या दिसा हांव मागतां गोवा रेग्युलायझेशन ऑफ द अनऑथॉरयजड कन्स्ट्रक्शन बिल ट्वेंटी ट्वेंटी फायव हे पारित करून आपल्या जागेर बांधलेले घर सुद्धा रेग्युलरायज करपाचो अधिकार हो ताका मेळचो म्हणून हे बिल पारित केलां आणि नक्कीच आम्ही खंयच म्हणना की कोणी इरेग्युलर बांधलेले रेग्युलर करता असताना फायन घेवन घेऊन कडल्यान व्यवस्थित रित्या तितकेच पैसे घेऊन आम्ही ते घर रेग्युलरायज कर फुकट खंसरूच दिना ना रेग्युलर घर बांधलेल्याक इररेग्युलर बांधता त्या फुकट मेळटा काय किती ही मेसेज लोकांमधी वचूक दिवचे ना ताणे फायन भरून आपले घर रेग्युलरायज कर जेणे करून कायद्याचे पालन हाज्या फुडे काटेकोरपणे करप हे गरजेचे आसा आणि हेंच फोर्थ खंयच्याच गरमेंट लँडात असतं कॉमून लँडान असं इरेग्युलरिटीज जायना म्हणूनही आमचं सरकार प्रयत्नरत असतो म्हणून हवे म्हटलं आमी म्हणता तसे घर फक्त भिंती न्ही ते घर ताज्याकडे एक आस्था असा ते घराकडे एक इन प्रत्येक जण पळयता आणि ते घर हे माझे घर असं माझ्या फुडले पिढे खाती तरी घर आपण राखून दवरचे म्हणून माझे घर ही येवजण आम्ही चालीक लावली असा